HM GHATMATA NEWS.
Ranjani येथील ग्रामस्थांनी चोरट्यांना पकडून चोपले. रांजणी येथे चोरट्यांना पकडून ग्रामस्थांनी चोपले. चोरी करण्याच्या व चंदन चोरण्याच्या उद्देशाने फिरत होते. 2 दिवसांपासून चोरटे रांजणी परिसरात फिरत असल्याची चर्चा रांजणी तालुका कवठेमहांकाळ येथे रांजणी ते कोकळे रस्त्यालगत असणाऱ्या रांजणी शुगर फॅक्टरीजवळील फरशीमळा या ठिकाणी चोरी करण्याच्या उद्देशाने व चंदन चोरण्याच्या उद्देशाने फिरत असलेल्या 5 जणांना रांजणी येथील ग्रामस्थांनी पकडून बेदम चोप दिला असून त्यांना कवठेमहांकाळ पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रांजणी परिसरातील ग्रामस्थांना 5 अज्ञात लोक दिसून आल्याने त्यांना पकडून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता चोरी करण्याच्या उद्देशाने व चंदन चोरी करण्याच्या उद्देशाने आले असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली. त्यानंतर ग्रामस्थांनी 5 चोरट्यांना पकडून बेदम चोप दिला. कवठेमहांकाळ पोलिसांनी 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चोरी करण्याच्या उद्देशाने वापरण्यात येणारी हत्यारे मिळून आली आहेत. ग्रामस्थांना सापडून आलेल्या चोरट्यांची कवठेमहांकाळ पोलीस कसून चौकशी करीत असून कवठेमहांकाळ तालुक्यातील काही चोऱ्या उघडकीस येण्याची शक्यता आहे.
घबरा माहिती जरा. अजून एक जर खावत नाही. व्हिडिओ करू नको.
नेटवर्क येईल की लगेच?
दादा, आम्ही पोटा पाण्याला चंदन बघत.
अरे असू दे की चंदन, तुझा आधार कार्ड दाव.
गाड्या पण आहेत साहेब.
या दोन गाड्या त्यांच्याच आहेत.
आणि एसटीनं नाही दादा, गाडीवरनं चालू.
मगा एसटी आली म्हणला की आता गडी बोलायला
मला आवाज येईना.
अजून 2-3 आहेत, त्यांचा तपास.
दादा, लेडीज आहे त्या नंतर आता आपण वस्ती भागाला माणसं नाही संकट.
दिवसा बघते रात्री.
रातचं कार्यक्रम करते, वस्ती भागाला माणसं आहेत कमी. त्यांच्याकडे ट्रेस करा, त्याशिवाय येत नाही. कुठल्या बायकांना फोन लावायला नंबर होता बा त्यांचा.
बाकी मागवा, बाकी सगळे
सरा नाही यांच्या 5
आपण शिरायचं गँगमध्ये जायला बंडू.
HM GHATMATA NEWS.